नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमाचा नवीन सीझन नुकताच आला असून या कार्यक्रमाच्या प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. आता पहिल्यांदाच सोनी मराठी वाहिनी प्रेक्षकांसाठी एक नवी कोरी मालिका घेऊन येत आहे. पॉडकास्ट सिरीज असं या कार्यक्रमाचं नाव आहे. गेली 7 वर्ष हास्य महारथी प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत आहेतच आणि आता हास्यवीरांचं विनोदा पलीकडील आयुष्य पॉडकास्ट सिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांना जाणून घेता येणार आहे. हास्यवीरांचे कधीही न ऐकलेले किस्से, त्यांच्या प्रवासातल्या महत्त्वाच्या व्यक्ती, त्यांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक यांविषयी हास्यवीर त्यांचं मन मोकळं करणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोनी मराठी वाहिनीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट अमित फाळके करणार आहेत. प्रेक्षकांच्या आवडत्या कॉमेडी शोच्या पडद्यामागील खास गोष्टी त्यांना या कार्यक्रमातून जाणून घेता येतील. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रामधील कलाकारांसह टीम बरोबरही दिलखुलास गप्पा असणार आहेत. कलाकारांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून यशापर्यंतच्या प्रवासावर या कार्यक्रमामध्ये जाणून घेता येईल. त्यामुळे प्रेक्षक या विनोदवीरांशी अधिक जोडले जातील. प्रत्येक गुरुवारी एका हास्यवीरांचे किस्से आणि या कलाकारांचं विनोदा पलीकडलं आयुष्य या कार्यक्रमामधून पाहता येणार आहे. समीर चौघुले, प्रसाद खांडेकर, प्राजक्ता माळी, पृथ्वीक प्रताप, प्रियदर्शनी इंदलकर आणि प्रभाकर मोरे हे हास्यवीर सुरुवातीच्या काही भागात हजेरी लावणार असून हा कार्यक्रम 11 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.